अवघ्या काही दिवसांवर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा बीज सोहळा येऊन ठेपलाय. यासाठी लाखो भाविक देहूनगरीमध्ये दाखल होतात आणि पवित्र इंद्रायणी नदीचं पाणी तीर्थ म्हणून प्राशन करत असतात. पण याच पवित्र समजल्या जाणाऱ्या इंद्रायणी नदीची दुरवस्था झाली आहे. या नदीपात्रामध्ये सांडपाणी मिसळत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होऊन पात्रात जलपर्णींनी विळखा घातलाय. त्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी सुटली आहे. गेल्या काही दिवसांपासून मृत माशांची संख्या देखील वाढती आहे आणि नगरपंचायत प्रशासनानं कुठलीही पावलं न उचलल्यामुळे पर्यावरणप्रेमी नाराजी व्यक्त करत आहेत.
इंद्रायणी नदी आहे ना, एवढी स्वच्छ पाहिजे की खरंच त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. आता माणूस जर आला तर असं वाटेल की जणू काय गावातच आहे, कारण की याच्या माणूस बुडल पडल, पोरं सोडायला काय कल्पना आहे याची की बाबा हे गावात आहे का पाणी आहे म्हणून त्यांनी. याच्यासाठी आहे ना खरंच त्यांनी आपली खरंच यांच्यासाठी सुधारणा करावी या गंगेची. आमच्या हात जोडून विनंती आहे अगदी. आणि आम्ही इथं प्रत्येक वर्षी सप्त्याला येतो इथं या तुकाराम महाराजांच्या डोहावरती. आम्ही आता दहा वर्ष झाली या सप्त्याला येतो. पाणी बिणी स्वच्छ असतं, पण आता पाणी स्वच्छ नाही आणि काहीच नाही. आम्हाला ती इंद्रायणी बी दिसत नाही.
तुकाराम बीज सत्तावीस मार्चला आहे. त्यानुसार नगरपंचायतीमार्फत विविध म्हणजे सोयी किंवा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. त्याच्यामध्ये जे न इंद्रायणी नदीचं पाणी आहे त्याच्या अनुषंगाने विचारताल तर विविध ठिकाणी आता आम्ही शुक्रवारी गुरुवारी जाऊन पूर्ण त्याची व्हिजिट केलेली आहे. त्याच्यामध्ये जिथं जिथं नाले किंवा इंद्रायणी नदीमध्ये येऊन मिसळत आहेत अशा ठिकाणी जाऊन आम्ही तिथं पूर्ण पाहणी केलेली आहे. त्यांना आम्ही पंधरा दहा ते दहा दिवसाचा अल्टिमेटम दिला की त्या दहा दिवसामध्ये तुम्ही तुमचे जे काही पाणी आहे त्या पाण्याची पूर्णपणे विल्हेवाट लावण्यात यावी आणि त्या नगरपंचायतीमध्ये कायदेशीर कारवाई करण्यात येईल.